दिनांक सतरा जुलै रोजी दुपारी तीन वाजता गडचिरोली तालुक्यातील शेतात कामावर गेलेले पाच व्यक्ती जोरदार झालेल्या पावसामुळे स्थानिक नाल्याला आलेल्या पुरामुळे नदी व नाल्यामध्ये फसले होते. सूचना मिळताच तत्काळ राज्य आपत्ती प्रतिसाद दल Nagpur यांचे पथक घटनास्थळी रवाना झाले. ज्यानंतर सदरचे पथकांनी तातडीने बोटचे तसेच शोध व बचावचे सहाय्याने सर्व अडकलेले व्यक्तींना सायंकाळी पाच वाजता सुरक्षित नालाच्या पाण्याबाहेर काढले. अडकलेल्या व्यक्तींचे नाव प्रमोद श्रावण बोपाटे, सतीश चौधरी, संजय बोरकुटे, शेखर उईके, कुणाल बर्डे आहेत. सदर बचाव कार्य जिल्हाधिकारी संजय दैने, उपजिल्हाधिकारी सुनील सूर्यवंशी, राज्य आपत्ती प्रतिसाद दल Nagpur टीम क्रमांक दोन चे पोलीस निरीक्षक डी जे दाते यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस उपनिरीक्षक एस डी कराडे व त्यांचे पथक यांच्या नेतृत्वामध्ये बचाव मोहीम राबवण्यात आली.